दिनांक 14 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा विदर्भ विभागीय दैनिक माझा मराठवाडा संपादक पत्रकार संजीव भांबोरे यांनी यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी तुकडू किसन कांबळे, राहणार पहेला, यांना 2023-24 या वर्षाकरिता घरकुल मंजूर झाले होते. मात्र त्यांच्या घरकुलाचे काम अंतिम टप्प्यात आहे, परंतु सदर शासन प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांना आजपर्यंत पाण्याच्या मजुरीचे 24,000 रुपये मिळालेले नाहीत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तुकडू किसन कांबळे, राहणार पहेला, यांना यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळाले असून घरकुल वर्क कोड डबल आल्यामुळे त्यांना पाण्याच्या मजुरीच्या पैशापासून वंचित राहावे लागत आहे. तुकडू किसन कांबळे यांचा जॉब कार्ड क्रमांक चुकीचा लिहिण्यात आलेला आहे. हा जॉब कार्ड क्रमांक पहेला येथील एका नागरिकाचा असून त्यांना 2018मध्ये घरकुल मंजूर झाले होते. त्यामुळे तुकडू कांबळे यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. सदर प्रकरणाला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. चुकी प्रशासनाच्या माणसाने करावी आणि भुर्दंड लाभार्थ्याला हे कितपत योग्य आहे? त्यामुळे वरिष्ठ स्तरावरून ज्यांनी कोणी ही चूक केली असेल त्यांनी ही चूक तात्काळ दुरुस्त करून त्यांच्या खात्यावर पैसे जमा करावे अशी मागणी लाभार्थी तुकडू किसन कांबळे यांनी सदर पत्रकाराशी बोलताना सांगितले. राशी जमा न केल्यास पंचायत समितीसमोर आत्मदहन करण्याचा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे. याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील असे सुद्धा ते म्हणाले. याबाबतची तक्रार 12 मार्च 2025ला लाभार्थ्याने खंड विकास अधिकारी, पंचायत समिती भंडारा यांच्याकडे सुद्धा केली होती. मात्र कोणतीही कारवाई झालेली नाही.
घ्या. मी पत्रकार संजीव भांबोरे. आज दिनांक तुकडू किसन कांबळे यांना 2023-24 या वर्षाकरिता यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले, परंतु त्यांच्या घरकुलचं काम पूर्ण टप्प्यात आलेलं आहे, परंतु घरकुल वर्क कोड डबल आल्यामुळे त्यांना पाण्याचे मजुरीचे पैसे अजून 24,000 जमा झालेले नाही. कारण त्यांचा जो जॉब कार्ड नंबर आहे तो 984 आहे, परंतु चुकीने, शासनाच्या चुकीमुळे त्यांच्या कोड नंबर हा 155 देण्यात आलेला आहे, परंतु हा code number, job code number हा दुसऱ्याचा आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी जे चुकी केली ती चुकी दुरुस्त करावी आणि तुकडी किसन कांबळे यांच्या घरकुलाचे जे पैसे आहेत, पाण्याचे जे पैसे आहेत, त्यांनी तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावे. कारण चूक त्यांनी करायची आणि सर्वसामान्य माणसाला भुर्दंड भोगायचा ही कुठल्या पद्धत, हे कुठलं न्याय आहे? म्हणून पंचायत समिती, खंड विकास अधिकारी असतील किंवा जिल्हा परिषदचे जे काही कर्मचारी असतील, ज्यांच्याकडून जे काही चुका झाली असतील ती त्यांनी तात्काळ दुरुस्त करावी. तर काय सांगाल, आपल्यावर कोणता अन्याय झाला आहे?
मला यशवंतराव चव्हाण घरकुल मिळाला आहे 23-24मध्ये आणि माझी कंप्लेंट टाकलेली आहे BDO मॅडमकडे आणि इंजिनियरसुद्धा यांनासुद्धा विचारलं मी आणि रोजगार सेवक आसाबाई ठोकर यांनीसुद्धा सांगितलं का पैसे मिळत नाही बा. त्याच्यानंतर मी कारवाई केलं, म्हणजे अर्ज टाकला. अर्ज टाकल्यानंतर ते पुन्हा मी सोमवारला BDO मॅडमकडे गेलो तर ते म्हणत होते का आम्ही तुम्हाला शौचालयाचे 12,000 देऊ बा. म्हणलं याच्यावर कारवाई कोणती केल्या तुम्ही? आम्ही तुम्हाला अर्ज दिलो, मग कारवाई करायला पाहिजेत ना, मग अर्ज देऊन का फायदा आहे? तर जे काही माझी रक्कम आहे 24,000 ते मला देण्यात यावे, कारण 1,30,000मध्ये माझा बांधकाम कसा होणार आहे? कारण मी रिश्तेदाराकडून 1 लाख 2 लाख रुपये, 2 लाख जवळपास 2 लाख रुपये उधारी घेतलेली आहे. आज मी फेडफेड कसं करायचं, त्यांना पैसे कसे द्यायचे का? आणि पैसे जर नाही दिलं, तुमच्या पंचायत समितीला येऊन आत्मदाह करण्याचा प्रयत्न करीन, हे एवढा निश्चित. कारण याच्यावर कारवाई तुम्ही करा आणि मला याच्या उत्तर पाहिजे.
तर हे होते लाभार्थी तुकडू किसन कांबळे. मी संजीव भांबोरे, पत्रकार, पहला.